आज आपण फरसबीची भाजी म्हणजेच बीन्सची भाजी करणार आहोत. तर काही ठिकाणी याला बीन्स म्हणतात, काही ठिकाणी फरसबी, परंतु एवढी चमचमीत भाजी कशी करायची याची खूप साधी सोपी आणि पटकन होणारी रेसिपी आहे. अगदी तुम्ही एक नाही दोन भाकरी तर नक्कीच खाल, एवढी छान ही टेस्टी भाजी होते. चला मग आता थोडाही वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर अशा प्रकारे मी फरसबी कट करून घेतलेली आहे. हाताने आपण जशी गवार निवडतो ना, अगदी त्याच प्रकारे ही निवडून त्याचे नार काढून घ्यायचे आहे. सर्वात अगोदर ही भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. खरं सांगू का, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे पोटच चाटून खातील एवढी छान अशी टेस्टी भाजी होते ही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप साध्या सोप्या पद्धतीने मी सांगितलं आहे. आता धुवून झाल्यानंतर एक ग्लास पाणी ओतून छान ही भाजी शिजवून घेतलेली आहे. एकदम गाळ शिजवायची नाही बघा, तुम्हाला जशी तोडून दाखवली ना तशी शिजवायची. त्यानंतर गॅसवर कढई ठेवली, एक चमचाभर तेल घातलेलं आहे. तेल थोडंसं तापल्यानंतर त्यामध्ये जिरं घातलेलं आहे पाव चमचा, पाव चमचा मोहरी घालायची आहे. जिरं मोहरी छान अशी तडतडल्यानंतर बारीक चिरलेला मध्यम आकाराचा कांदा घालायचा आहे चिरून. त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो घालायचा आहे, बारीक चिरायचा आहे. जेवढं बारीक चिरताल तेवढी भाजी छान होते. आता हे छान असं परतून घ्यायचं आहे. थोडासा कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत आणि टोमॅटोचा रस सुटेपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. आता तुम्ही पाहू शकाल छान आपला कांदा टोमॅटो परतून झाला आहे. त्यानंतर पाव चमचा इतकी हळद पावडर टाकलेली आहे आणि एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे. हा आमचा घरगुती मसाला आहे, तुम्ही दुकानचा वापरलात तरी चालेल, पण दुकानचा वापरल्यानंतर थोडी धना पावडर आणि थोडी जिरा पावडर नक्की टाका. त्यानंतर 2 चमचे मी इथं शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. शेंगदाण्याच्या कुटामुळे खूप छान चव येते ह्या भाजीला. आता हे व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण भाजीतलं पाणी नितळून यामध्ये भाजी टाकलेली आहे. अगदी थोडंसं जर पाणी राहिलं तर चालेल. आता ही व्यवस्थित भाजी आपण ह्या मसाल्यामध्ये परतून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम म्हणाल तर मीडियम फ्लेमवरच ठेवायची आणि जेव्हा आता आपण ह्याची वाफ काढू ना तेव्हा बारीक गॅसवर वाफ काढा, जेणेकरून भाजी खाली करपणार नाही आणि छान वाफेवर भाजी शिजली जाईल. तर आता सर्वात अगोदर आपण ह्याच्यावर झाकण ठेवूयात आणि ह्याची वाफ काढूया. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि एक 3 ते 4 मिनिटांनंतर आपण हे झाकण काढायचं आहे आणि बघायचं आपली भाजी तयार झाली आहे की नाही. आता बघू 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकाल मस्त अशी चमचमीत भाजी आपली छान वाफेवर शिजलेली आहे. आता अगोदर शिजवून घेतल्यामुळे फार काही याला शिजवायला लागत नाही, फक्त मसाल्यामध्ये भाजी मुरली पाहिजे एवढंच महत्त्वाचं असतं. तर तुम्ही पाहू शकाल अतिशय मस्त अशी चमचमीत आपली फरसबीची भाजी तयार झाली आहे, बीन्सची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि प्लीज सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.